नमस्कार मित्रांनो, आज आहे चौदा मे दोन हजार चोवीस. मित्रांनो, पुढील तीन ते चार तासामध्ये दुपारनंतर व रात्री राज्याच्या विविध जिल्ह्यामध्ये या ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस होणार आहे, तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, तुमच्या भागामध्ये देखील पाऊस झाला असेल तर आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा. व मित्रांनो, तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाही, आता चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा. जसं की आपण बघू शकता स्क्रीनवरती, दुपारनंतर या ठिकाणी आपल्याला कोकणपट्टीतील जिल्ह्यामध्ये आपल्याला संपूर्ण ढगफुटी सदृश पावसाची शक्यताही पाहायला मिळते. रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये आपल्याला दुपारनंतर मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची वादळी वाऱ्यासह शक्यताही पाहायला मिळते. विजांचा कडकडाट देखील या ठिकाणी असणार आहे. मित्रांनो, रत्नागिरी, राजापूर, चिपळूण या भागामध्ये आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस हा पुढील तीन ते चार तासामध्ये पाहायला मिळतोय. तसेच गोरेगाव, खोपोली, मुंबई या संपूर्ण भागामध्ये, कल्याण डोंबिवली या ठिकाणी सुद्धा आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तसेच मित्रांनो, सातारा, सांगली, कोल्हापूर, पुणे या जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यताही पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर विचार केला तर पुढील तीन ते चार तासामध्ये कोकणपट्टी तसेच पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये आपल्याला मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तसेच मराठवाड्यामध्ये देखील बीड, लातूर, धाराशिव या जिल्ह्यामध्ये आपल्याला हवामान ढगाळ असणार आहे. तुरळक ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस देखील या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर एकंदरीत विचार केला तर विदर्भामध्ये देखील हवामान ढगाळ असणार आहे, परंतु पावसाची शक्यता एक कमी असणार आहे. विदर्भामध्ये जास्त करून पावसाची शक्यता आहे मित्रांनो कोकणपट्टी तसेच मुंबई या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये असणार आहे. हवामानामध्ये मित्रांनो अचानक बदल होत असतात, आपण लगेचच व्हिडिओ घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.